obc नेते लक्ष्मण हाके एका व्हायरल व्हिडिओमुळे नव्या वादात सापडलेत. माळी समाजाबद्दल लक्ष्मण हाकेंनी वादग्रस्त विधान केलेला व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. ओबीसींचं नेतृत्व धनगर समाजाकडे गेल्यानं माळी समाजामध्ये पोटदुखी निर्माण झाल्याचं लक्ष्मण हाके म्हणाले. या विधानावरून obc चळवळीमध्ये संतापाची लाट निर्माण झालेली आहे. हाकेंनी या व्हिडिओवर सारवासारव केली आहे, तर भुजबळांनीही यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला.
माळ्यांचं दुखणं आहे की ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे चाललंय, हे त्यांच्या पोटात पोटशूळ आहे. भुजबळाचे पोरं दोन काय ती कामाची नाही ती.
ओबीसींच्या हक्कासाठी लढणाऱ्या लक्ष्मण हाकेंच्या एका व्हायरल व्हिडिओनं मोठा वाद निर्माण झाला. त्या व्हायरल व्हिडिओमध्ये लक्ष्मण हाकेंनी obc समाजाचं नेतृत्व धनगर समाजाकडे गेल्यानं माळी समाजातील नेत्यांना पोटशूळ उठल्याचा आरोप केलाय. त्या व्हिडिओत लक्ष्मण हाके एवढ्यावरच थांबले नाहीत, त्यांनी छगन भुजबळांची दोन्ही मुलं obc चळवळीत काही कामाची नसल्याचंही म्हटलंय. त्या व्हिडिओत लक्ष्मण हाके काय म्हणाले ते तुम्ही परत ऐका.
माळ्यांचं दुखणं आहे की ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे चाललंय, हे त्यांच्या पोटात पोटशूळ आहे. भुजबळाचे पोरं दोन काय ती कामाची नाही ती.
लक्ष्मण हाकेंच्या व्हायरल व्हिडिओचे obc चळवळीत तीव्र पडसाद उमटले. व्हिडिओमुळे obc चळवळीतील नेत्यांना मोठा धक्का बसलाय. obc नेते नवनाथ वाघमारेंनी या व्हिडिओचा निषेध केला असून हाकेंनी माफी मागावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
तो आपण समाजाला नाव ठेवण्याचा, कुठल्याही माळी समाजाला असेल, धनगर समाजाला असेल, वंजारी समाजाला असेल, बंजारा असेल किंवा छोट्या छोट्या मायक्रो ओबीसीतील समाजाला सुद्धा आपण नाव ठेवण्याचा अधिकार आपल्याला कोणी दिला नाही. आणि हे लक्ष्मणरावांनी नाव ठेवून हे अतिशय चुकीचं वक्तव्य केलं, हे योग्य नाही. हे माळी समाजाच्या बाबतीत बोललेत, हे माळी समाजाला अतिशय वेदना झाल्यात. मी माळी समाजाच्या वतीनं लक्ष्मणरावाच्या बाबतीत खरं तर वेदना झाल्या म्हणून असं हे करतो, त्यांचा निषेध, ह्या वक्तव्याचा निषेध करतो.
राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी लक्ष्मण हाकेंवर टीका केली आहे. लक्ष्मण हाके हा समाजात तेढ निर्माण करतोय, त्याला नाक घासून माफी मागायला लावा अशी मागणी अमोल मिटकरींनी केली आहे. हाक्याला झाकण झुल्या उगाच म्हणत नाहीत. अगोदर मराठा obc व आता obc obc मध्ये आग लावायला याने सुरुवात केली आहे. obc बांधवांनी या झाकण झुल्याचा डाव वेळीच ओळखावा व आदरणीय भुजबळ साहेबांनी याला माळी समाजाची नाक घासून माफ मागायला लावावी असं मिटकरींनी म्हटलंय. छगन भुजबळांच्या मुलांबाबत व्हायरल व्हिडिओबाबतही हाकेंनी स्पष्टीकरण दिलंय. छगन भुजबळ हे आपलं दैवत आहेत, समाजात फूट पाडण्यासाठी हे फेक नरेटिव्ह पसरवलं जात असल्याचा आरोप हाकेंनी केलाय.
लक्ष्मण हाकेंनी फोन करून आपलं म्हणणं मांडल्याचं सांगून भुजबळांनी या विषयावर पडदा टाकलाय.
भुजबळ साहेबांचा आणि माझा सकाळी संवाद झालेला आहे. माझ्या नेत्याची माझ्या पाठीवरची थाप ही हा लढा लढण्यासाठी अजून ऊर्जा प्राप्त करणारी आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये मानलं कुणाला, महात्मा ज्योतिराव फुल्यांना मानलं. त्यानंतर मी वंदनीय स्वर्गीय हरी नरके साहेबांना मी आदर्श मानत आलो आणि मी आज रोजी छगनरावजी भुजबळांना मी आदर्श मानतोय. त्यामुळे माझं आणि भुजबळ साहेबांचं काय नातं आहे ते भुजबळ साहेबांना अतिशय चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. त्यामुळे असे फेक व्हिडिओ, फेक नेरेट पसरवून obc कधीही दुभंगणार नाही.
2-3 वेळा फोन आले होते आणि मग नंतर मी त्यांच्याशी बोललो मोकळा झाल्यानंतर, तर त्यांनी सांगितलं काहीतरी गैरसमज झालेले आहे आणि मी त्या संदर्भामध्ये खुलासा करणार आहे. आणि मी सांगितलं सगळ्यांना की यावर कुणी आता कॉमेंट करायची नाही.
मराठा आरक्षण आंदोलकांनीही या वादात उडी घेतली आहे. Laxman Hake हे दोन समाजात तेढ निर्माण करत असल्याचा आरोप मराठा आंदोलकांनी केलाय. हाकेंवर हल्ला करणाऱ्याला लाख रुपयांचं बक्षीसही जाहीर करण्यात आलंय. तर हाकेंनीही जीभ कशाला हसडताय, जीव घ्या असं आव्हान मराठा आंदोलकांना दिलंय.
जर तुमची ही बेताल वक्तव्य आणि मराठा आरक्षणाच्या विरोधात प्रति आंदोलनं उभारायची जर तुमची भाषा असेल तर येणाऱ्या काळात तुमची जीभ हासडणाऱ्याला आम्ही 1 लाख रुपये बक्षीस देणार आहोत.
बक्षीस जाहीर करावं त्यांनी, आमचा जीव घ्यावा, आम्हाला गोळ्या घालाव्यात. मंडल आयोग लागू होत असताना 90च्या दशकामध्ये या महाराष्ट्रामध्ये जर मंडल आयोग लागू झाला तर महाराष्ट्रात रक्ताचे पाट वाहतील असं इथली माणसं बोललेले आहेत. त्यामुळे ही भाषा नवीन नाही आम्हाला. त्यामुळं चालवावं आमच्या गळ्यावर सुरी, जीभ काय हसडताय, चालवा आमच्यावर. आम्ही ओबीसीच्या हक्क अधिकाराची भाषा बोलतोय.
Laxman Hake यांचे यापूर्वीही काही व्हिडिओ व्हायरल झाले होते. त्या व्हिडिओमुळे बराच वादही निर्माण झाला होता. आता या व्हिडिओवर हाकेंनी सारवासारव केली तरी त्यांच्या विश्वासार्हतेला मोठा तडा गेलाय हे मात्र नक्की. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.